एखादा क्राईम सीन होतो आणि तिथे एखादा फॉरेन्सिक एक्सपर्ट तिथे येतो. अगदी सोपं सांगायचं झालं तर आपण सगळ्यांनी CID बघितलेली आहे सिरियल.
हो.
त्याच्यामध्ये काहीतरी गुन्हा घडतो आणि डॉक्टर साळुंखे तिथे आपल्याला दिसतात आणि ते एखाद्या डेड बॉडीचं डिसेक्शन करत असतात. ते झालं फॉरेन्सिक सायन्स. फॉरेन्सिक अकाउंटिंग म्हणजे काय आहे की हे असंच आम्ही डिसेक्शन करतो, पण फक्त ते financial statements, bank accounts, balance sheets अशा सगळ्या फायनान्शियल गोष्टींचं डिसेक्शन आम्ही करतो.
हं.
फॉरेन्सिक अकाउंटंट याला काय म्हणतात मराठीमध्ये? न्यायवैद्यक लेखापरीक्षक. <laughs> एखादा आर्थिक गुन्हा घडतो आणि ज्या वेळेला ती केस कोर्टामध्ये सुरू होते त्यावेळेला आमचं काम फॉरेन्सिक अकाउंटंटचं चालू होतं.
हं. हं.
म्हणजे आम्ही काय करतो की आम्हाला एखाद्या ऑथॉरिटीकडनं किंवा एखाद्या कंपनीच्या ऑथॉरिटीकडनं, बँकेच्या ऑथॉरिटीकडनं आम्हाला एखादी केस येते ज्याच्यामध्ये ते त्यांना सस्पेक्ट किंवा त्यांना संशय असतो की घोटाळा झालेला आहे.
अच्छा.
आम्ही तिथे जातो, प्राथमिक काही चाचण्या असतात ते करून पाहतो आणि तिथे ज्यावेळेला आम्हाला असं पटतं की हो, आर्थिक गुन्हा झालेला आहे, तिथे आमचं काम चालू होतं. आम्ही वेगवेगळे फायनान्शियल रेकॉर्ड्स आणि त्याला जे काही एव्हिडन्स म्हणून जे काही सपोर्टिंग आम्हाला मिळतात ते सगळं शोधायचा प्रयत्न करतो. आर्थिक गुन्हा कसा घडलेला आहे, म्हणजे कुठून सुरुवात झालेली आहे, कुठे थांबलेला आहे, किती किती लोकांनी तो गुन्हा केलेला आहे.
हं.
एक माणूसही करू शकतो किंवा टीम ऑफ पीपलही करू शकते, एखाद्या ऑर्गनायझेशनमधली किंवा बाहेरची लोकं त्या माणसाला मिळालेली असतात, असंही असतं.
हं. हं.